नमस्कार, मी अमित परब म्हणजेच हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेतला जयकांत रांगणे पाटील. आज तुम्ही बघू शकता माझ्या भावाची म्हणजे दुष्यंतची हळद फुटलेली आहे. त्याचा कार्य आपला लग्नाचा जो कार्यक्रम आहे तो सुरू झाला आहे. तर अ, म्हणून मी त्यानिमित्ताने तुम्हाला भेटायला आलो आहे आणि आता मी येतोच आहोत स्टार प्रवाहावर सात जुलैपासून दुपारी एक वाजता.
बरं अमित, अ, पहिलं तर कॉंग्रॅच्युलेशन, नवीन तुझा शो येतोय.
Thank you so much.
अ, काय सांगशील, कसं वाटतंय आणि तुझ्या भूमिकेबद्दल काय सांगशील?
ऑनेस्टली मी तीन वर्षांनंतर परत कमबॅक करतोय टेलिव्हिजनवर. मी मन उडूडूमध्ये एक नयन कानविंदे म्हणून कॅरेक्टर केलेलं, तर एक ब- बराच गॅप गेला, बराच मोठा काळ गेला मध्ये. तर अ, मी म्हटलं आता चांगलं कॅरेक्टर आलं तेव्हाच आपण कमबॅक करू. आणि सुदैवाने मी गावाला होतो तेव्हा हे जयकांत कॅरेक्टर मला ऑफर झालं आणि माझं मी पहिलं जेव्हा नरेशन ऐकलं, I was like हे मला करायचं आहे. मी लगेच तिकडून गाडी काढली आणि मी मुंबईला आलो. ऑडिशन्स वगैरे जे काय प्रोसेस होती ती पूर्ण झाली आणि मग इमिडिएटली माझं सिलेक्शन झालं. तर खूप छान वाटतंय आणि I feel blessed की मी तीन वर्ष ब्रेक घेऊन एक चांगला टाईम घेतला आणि उगाच जे काही येतं हाताला ते घेतलं नाही आणि ह्या कॅरेक्टरसाठी थांबलो आणि खूप मजा येते. कॅरेक्टर खूप वेगळ्या वेगळ्या शेड्स आहेत, लाऊड कॅरेक्टर आहे. आधीचं जे कॅरेक्टर होतं ते खूप सौम्य होतं, तो आतल्या गाठीचा होता, हा पूर्ण बाहेरच्या गाठीचा आहे, म्हणजे एकदम फुल रांगडे पाटील आहे तो. आणि फुल कल्ला आहे, फुल तमाशा आहे, मारधाड, सगळं सगळं हे कॅरेक्टरमध्ये मी जगण्याचा प्रयत्न करतोय. आणि हे कॅरेक्टर प्रत्येक जे अ, पात्र आहे सिरियलमधलं त्याच्याशी वेगळं त्याचं एक नातं आहे. अ, तो कृष्णावर त्याची एक वाईट नजर आहे, भावा दुष्यंत जो माझा भाऊ आहे त्याच्याशी प्रेम तर आहे, पण ते थोडंसं टशन पण आहे त्याच्याबरोबर की अरे हा माझी सगळी इस्टेट घेणार आहे. बाळजाबाई जे आहेत त्यांच्यामुळे मला ताकद तर मिळाली आहे गावात, पण अ, असं आहे मला की पूर्ण ताकद त्यांच्याकडे काय, माझ्याकडे काय नाही. तर तो थोडासा एक निगेटिव्हच शेडचा माणूस आहे आणि अ, पण तो दाखवताना खूप चांगलं दाखवतो की बाळजाबाई माझी आई आईसारखी, असं सगळं त्याचे शेड्स आहेत. पण खूप धमाल आहे. ओव्हरऑल तुम्हाला बघताना कळेल की हे कॅरेक्टर एक मिठासारखं आहे की ते आलं की ते पूर्ण एक जो स्टोरी आहे त्याला एक मजा येते.
अ, प्रोमो बघून प्रेक्षकांना नक्कीच आवडलेला आहे. अमित, काय सांगशील की प्रोमोमध्ये असं दाखवलं आहे की अ, म्हणजे गावाशी नाळ जोडली गेलेली आहे. तू सुद्धा आता सांगितलंस की प्रोजेक्ट संपल्यावरती तू गावी होतास. तुझं आणि गावाचं रिलेशन कसं आहे किंवा किती नाळ जोडली गेली आहे?
म्हणजे मी मनापासून, डोक्यापासून, सगळ्यापासून मी कोकणी आहे. तर अ, कोकणात मी स्वतःचा व्यवसाय सुरू केला. मी आता जे म्हटलं तीन महिने तीन वर्षाचा मी ब्रेक घेतलेला, त्यामध्ये मी जाऊन कोकणात अ, एक व्यवसाय माझा सुरू केला. मालवण स्टाईल हा ब्रँड मी तिकडे लॉन्च केला, जिकडे आपण शुगर फ्री ज्युसेस आणि आपले अ, शुगरवाले जे ज्युसेस असतात, आंबा वगैरे, त्याचं सगळं प्रोडक्शन चालू केलं. तर मला असं होतं की आपल्या गावात आपण जाऊन आपली परत एकदा नाळ जोडली पाहिजे, आपल्या गावासाठी, गावातल्या लोकांसाठी आणि गावामध्ये आपला एक व्यवसाय हवा. त्या अनुषंगाने मी गावाला गेलो आणि पूर्ण तिकडे सगळं जे फॅक्टरी वगैरे सेटअप करायची होती ते केलं. आणि माझं एक आर्टिकल पण आलेलं की हा अभिनेत्याने ब्रेक घेतला, आता तो गावाला जाऊन त्याचा व्यवसाय करतो. आणि त्याच दरम्यान मला हा हे हे प्रोजेक्ट आलं आणि मग त्यांनी पहिला तो तोच प्रश्न विचारलेला की आता जर तुझं झालं असेल तर if you want to come back तर हा रोल असा असा आहे, आम्हाला आवडेल तुला ऑडिशन करून घ्यायला. मी म्हटलं रोल ऐकून की मला करायचं आणि तोपर्यंत बिझनेस ऑलमोस्ट काम होत आलेला, माझे टीम पण आहे जी तिकडे काम करते. तर म्हटलं हीच ती वेळ आहे, आता पुन्हा एकदा एक कमबॅक करण्याचा चान्स आहे. आणि गाव म्हटलं तर माझं प्रेम आहे, स्वर्ग आहे कोकण म्हणजे. प्रत्येक जो कोकणी आहे त्याला हे रिलेट होईलच. तर आता शिमगा म्हणा, गणपती म्हणा, ही प्रत्येक जी हे जे प्रत्येक सण आहेत ते गावाला जे जगण्यात मजा आहे, एक शांतता, एक सौम्यपणा जो गावामध्ये, तिकडच्या लोकांमध्ये, जेवणामध्ये, चुलीमध्ये, पाण्यामध्ये, सगळ्यामध्ये एक स्वर्ग आहे असं मला वाटतं. आणि मी तर प्रत्येकाला हे सांगेन, येवा कोकण आपलंच असा.
अ, नक्कीच अमित, अ, तुझं तुझ्याबद्दल आम्ही ऐकलं सुद्धा होतं की तुझं बॅकग्राऊंड फिल्मी नाही आहे या रिलेटेड.
खरं.
सो कशी तुझी एंट्री झाली होती या इंडस्ट्रीमध्ये, काय स्टोरी होती त्याची?
ऑनेस्टली मी मा जसं तुम्ही म्हणालात की या बॅकग्राऊंडचा माझा काही, माझ्या फॅमिलीचा पण संबंध नाही, माझा पण संबंध नव्हता. तर माझ माझी इच्छा होती की ॲक्टिंगमध्ये आपल्याला करायचं आहे, पण असं डिरेक्शन नव्हतं. तर मी एम बी ए जेव्हा करत होतो, मी दोन हजार पंधरा सतरा बॅचला एम बी एमध्ये जिकडे होतो तिकडे माझा एक आदित्य नावाचा मित्र होता. तो मला खूप पुश करायचा की अरे तू ॲक्टर बनू शकतोस, तुझ्यामध्ये ती धमक आहे. आणि त्यांनी माझा फोन मध्ये नंबर पण हिरो नावाने सेव्ह केलेला, तर माझा काही संबंध पण नव्हता. मी म्हटलं अरे काय बालिशपणा आहे. तर तो म्हणाला नाही नाही तू करणार, तू करशील. आणि तो माझे ऑडिशन शूट करून घ्यायचा कॉलेजमध्ये पण. म्हणजे आमचा लेक्चर ऑफ असेल तर आम्ही दोघं रूममध्ये जायचो आणि तो आम माझे ऑडिशन्स वगैरे शूट करायचा. तर ते झालं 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 आणि मग जसं एम बी ए आमचं संपलं तसं त्यांनी मला एका क्लासला घेऊन गेला आणि तिकडे ॲक्टिंग क्लास त्यांनी माझ्याकडून जॉईन करून घेतला. तर मी ऑफिस जॉब करून नंतर मी संध्याकाळच्या बॅचला ॲक्टिंगसाठी जायचो. मग तिकडे दोन तीन तास देऊन मग तिकडे पहिल्यांदा कळलं की कसं हे असतं, काय ॲक्टिंग असते, काय नाही करायचं. सर्वात पहिलं कळलं की काय नाही करायचं ॲक्टिंगमध्ये. ते कळल्यानंतर मग मी जसं लॉकडा लॉकडाऊन लागला तेव्हा शिकलो की काय करायचं असतं ॲक्टिंगमध्ये. त्या दोन्ही प्रोसेस इम्पॉर्टंट होते. सुरुवातीला क्लासमध्ये शिकायला मिळालं काय नाही करायचं, मग स्वतः शिकलो काय करायचं. आणि मग तेव्हा सर्वात पहिला जो ब्रेक मला मिळाला तो स्टार प्रवाहाने मला दिला आहे. ॲक्च्युली कोणाला माहीत नसेल, दोन हजार अठरामध्ये नकळत सारे घडले म्हणून स्टार प्रवाहाची मालिका होती, त्याच्यात एक दिवसाचं कॅरेक्टर होतं माझं. आणि तेव्हा मी सर्वात पहिल्यांदा टी व्हीवर आलो आणि ती मोमेंट अजूनही माझ्या हृदयात मी ती सेव्ह करून ठेवली आहे की ती लोकांची रिॲक्शन, घरच्यांची रिॲक्शन, की आपल्या फॅमिलीमध्ये कोणीच ॲक्टिंगमध्ये नसताना पहिल्यांदा आपला मुलगा टी व्हीवर येतो आहे. तर ती माझी ते माझं जे स्वप्न होतं ते स्टार प्रवाहाने सर्वात पहिला मला ते दुजोरा दिलेला. त्याच्यामुळे स्टार प्रवाह माझ्या नेहमी हृदयाच्या जवळच होतं. बराच काळ लोटला स्टार प्रवाहावर, एक दोन दिवसाचे रोल केले, पण असं मोठं असं असंच काय आलं नव्हतं. आणि फायनली ते जे सर्कल आहे ते आज कंप्लीट होतं आहे. आज मी स्टार प्र प्रवाहावर पुन्हा एकदा येतोय, ते पण मध्यवर्ती भूमिकेमध्ये एक स्ट्रॉंग नेगेटिव्ह कॅरेक्टर म्हणून मी परत एकदा पदार्पण करतोय स्टार प्रवाहावर. तर I think हे एक इमोशनल मोमेंट आहे माझ्यासाठी पण, माझ्या घरच्यांसाठी पण, माझ्या फॅमिलीसाठी पण, की एक पूर्ण सर्कल कंप्लीट झालं. एक सात सात वर्ष गेली, पण म्हणतात ना तो सात वर्ष गेली पण तो जो कमबॅक होता किंवा ते जे परत एकदा स्टार प्रवाहावर येणं होतं ते खूप दमदार झालेलं आहे. तर मी खूप एक्सायटेड आहे.
अमित, तुला मी ते पुढचा प्रश्न तोच विचारणार होतो की अ, तू जेव्हा कमबॅक म्हणजे या इंडस्ट्रीमध्ये एंट्री केलीस, तुझ्या घरच्यांची रिॲक्शन तू आता सांगून गेलास, पण आता जे प्रोजेक्ट मिळालेलं आहे या प्रोजेक्टबद्दल जेव्हा तू घर घरी सांगितलंस त्यांची रिॲक्शन काय होती आणि अ, त्यांच्या डोळ्यात बघितलं होतंस का की अ, हे प्रोजेक्ट मिळाल्यानंतर त्यांना कसं वाटलं?
मी खरं सांगू का, हे प्रोजेक्ट जोपर्यंत फायनल होत नव्हतं मी कोणालाच सांगितलं नव्हतं. म्हणजे मी पहिला पहिल्या दिवसाचं शूट केलं आणि because I really wanted to get confirm, कारण खरंच मला स्टार प्रवाहावरती चा ती संधी मिळते का, मी खरंच करतोय काय, मीच स्वतः प्रोसेस करत होतो. आणि मग पहिल्या दिवसाचं जेव्हा शूट केलं, एक आमचं प्रोमो शूट होतं, ते झाल्यानंतर मी घरी गेलो आणि गोष्ट सांगितली बाबांना की असं असं मी एक नवीन सिरियल करतोय. तर बाबा खुश होते, ते म्हणाले नीट कर, छान कर काम. आणि दुर्दैवाने माझी आई आज माझ्याबरोबर नाही आहे, तिचं दोन हजार बावीसमध्ये निधन झालं. आणि तिने मला, ती खूप खुश असायची मला सिरियलमध्ये मी जेव्हा आलेलो तेव्हा, मन उडू उडूचा तिने पूर्ण माझा काळ बघितला तो. तर I think she would be very happy, आज ती खूप खुश असेल जिथे पण असेल, की आज मी पुन्हा एकदा कमबॅक करतोय आणि आज पुन्हा एकदा मी टी व्हीवर दिसणार आहे बघून. तर मी जेव्हा हे माझं सिलेक्शन झालेलं, मी सर्वात पहिलं जी स्क्रिप्ट होती ती आईच्या फोटोकडे ठेवलेली आणि I mean
आज आई असल्यास ती नक्कीच खुश झाली असती. सो खूप सुंदर प्रोमोसुद्धा आलेले आहेत आणि तुझाही रोल प्रेक्षकांना नक्कीच आवडणार आहे.
धन्यवाद.
या व्यतिरिक्त अमित, आता तुझा बिझनेससुद्धा सुरू आहे आणि अ, आता करंटली मालिकासुद्धा सुरू आहे. सो काय सांगशील की अ, कुठला डिफिकल्ट टास्क तुझ्यासाठी आहे, की बिझनेस हँडल करणं की मालिका पुढे आता रन करते?
ऑनेस्टली दोन्ही डिफिकल्ट नाही आहे, कारण ते दोन्ही माझं पॅशन आहे. व्यवसाय मला नेहमी करायचा होता, माझं नेहमी स्वप्न होतं की यार स्वतःचं काहीतरी हवं, भले छोटं असेल पण स्वतःचं काहीतरी हवं. त्याच्यामुळे मी तिकडे दिवस रात्र मेहनत केली. लास्ट I think सहा आठ महिने मी गावाला कोकणात होतो, दिवस रात्र मेहनत करायचो. तिकडे पेपर वर्क वगैरे खूप गोष्टी स्लो होत्या, पण मी एक पेस पकडलेला की नाही मला करायचं आहे, आणि ती जिद्द माझ्यात होती. ते मी शेवटी तिकडे लॉन्च केलं आणि नंतर मला असं वाटलं अरे वा, आता एक आपलं एक रोलिंगला आलो आहे आपण. आणि जेव्हा सिरियल ऑफकोर्स म्हणजे हे तर माझं पॅशन होतं सिरियल किंवा ॲक्टिंग म्हण म्हटलं तर, तर दोन्ही करताना एक मजा आहे. बिझनेसमधून असं बघायला गेलं तर एक मजा येते आणि ऑफकोर्स मॉनिटरी टर्म्समध्ये पण ते हेल्प करत आहे. पण ॲक्टिंग जी आहे ते I think it fills my soul. माझं जे हृदय आहे त्याला प्रसन्न करण्याचं ॲक्टिंग हे काम करतं. त्याच्यामुळे दोघांचंही प्रेशर येत नाही, दोन्ही आपल्या आपल्या ठिकाणी मी एन्जॉय करतो आणि दोन्ही गोष्टी खूप छान मॅनेज होत आहेत.
बरं अमित, शूट सुरू होऊन किती दिवस झालेत आणि तुझी गट्टी या लोकांबरोबर बरोबर कशी जमलेली आहे आणि सगळ्यात जास्त गट्टी कोणासोबत जमली आहे, म्हणजे कोण तुझे खास सगळ्यात जास्त?
Correct. So I think shoot चालू होऊन आत्ता आम्हाला एक एक महिना झाला असेल. आम्ही पहिला कोल्हापूरला गेलेलो, तिकडे काही शूट केलं, मग इकडे आलो प्रोमो शूट्स आणि आता आमचे रेग्युलर शूट चालूच आहेत. तर एक महिना झाला आमचं शूट चालू होऊन आणि खूप मजा येते शूट करायला. मला असं वाटतं ती जी टीम असते ती एक राईट लोकांची टीम एकत्र येणं खूप महत्त्वाचं आहे आणि ते सुदैवानी दुसऱ्यांदा माझ्यावर असं होतं आहे. मन उडू उडू जे मी आधी सिरियल केली तेव्हाही ते झालेलं आणि आजही एक चांगली भट्टी, एक चांगली गट्टी आमची इकडे निर्माण झाली आहे. जे ॲक्टर्स आहेत ते उत्कृष्ट ॲक्टर्स आहेत, म्हणजे जे सिनियर्स आहेत माझे, माधवीताई म्हणा, पूजाताई म्हणा, आस्ताददादा म्हणा, हे सगळे खूप सिनियर आहेत. त्यांना बघून मी लहान लहानाचा मोठा झालो आहे आणि त्यांच्याबरोबर स्क्रीन शेअर करणं हा माझ्यासाठी एक एक मिडल क्लास माझ्यासारख्या मुलासाठी खूप मोठा क्षण आहे. तर खूप छान त्यांच्याशी गट्टी जमली. आणि जर एकदम चांगलं एकदम बॉन्डिंग म्हणाल तर I think ते अभिषेक बरोबर माझा आहे, जो माझा भाऊच आहे सिरियलमध्ये पण आणि खऱ्या आयुष्यात पण मी त्याला भावा भावासारखाच आणि तो मला भावासारखाच बघतो. खरं सांगू तर ह्याचा जेव्हा कॉल आलेला ना तर तेव्हा मी गावाला होतो जसं म्हटलं, तर मी पहिला फोन मी अभिषेकला केलेला की अभिषेक मला असं असं एक कॅरेक्टर ऑफर झालं आहे आणि तू स्टार प्रवाहावर ऑलरेडी केलं आहेस, तर कसं काय असतं, काय प्रोसिजर असते, एक अंदाज घेण्यासाठी. तर मी सर्वात पहिला फोन अभिला केला आणि त्यांनी पहिल्या रिंगमध्ये फोन उचलला. अरे बोल ना बाबा, बरेच दिवस. म्हटलं अरे ऐक ना, असं असं अभि मला आलं आहे, काय तुझं काय मत आहे? तो बोला घेऊन टाक, इमिडिएट घेऊन टाक, स्टार प्रवाहासारखं चॅनल नाही काम करण्यासाठी खूप छान मजा येईल तुला. मी ते त्यांना लगेच हो म्हटलं आणि नंतर ऑडिशन्स वगैरे झाले. कट टू मी जेव्हा आपलं आमचं जेव्हा काय म्हणतात त्याला ट्रायल्स होते, क्लोदिंग ट्रायल्स होते, त्या दिवशी मी बघतो तर अभि तिकडे लीड करतो आणि मी इतका खुश झालो. मला असं होतं की भाई तू मतलब finally we are doing a doing a show together. आणि मग तेव्हापासून तर आमचं जे रिलेशन किंवा जे आमचं फ्रेंडशिप बॉन्ड आहे तो चांगला एकदम फ्लॉरिश झाला आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त जर म्हणाल तर जी आपली लीड आहे कृष्णा, हिच्याबरोबर माझे खूप जास्त सीन झाले आहेत आत्तापर्यंत. तर तिच्याबरोबर एक सीन करताना एक वेगळी मजा आहे. ती माणूस म्हणून कमाल आहेच, ॲक्टर म्हणून कमाल आहे, पण तिच्यात ना एक इनोसेन्स आहे माणूस म्हणून पण आणि ॲक्टर म्हणून पण. कारण हे जे कॅरेक्टर आहे ते तिचं तिचं जे वैयक्तिक हे आहे काय म्हणजे पर्स पर्सनॅलिटी आहे त्याच्याहून खूप वेगळं कॅरेक्टर ती करते. खूप सौम्य, खूप असं दबलेलं कॅरेक्टर टाईप्स आहे, पण ती खऱ्या आयुष्यात खूप वेगळी आहे. ती खूप एकदम अशी हॅपी गो लकी मुलगी आहे. तर तिच्याबरोबर ते करताना सीन जेव्हा मी करतो तिला मोस्टली तर मी तिला त्रास देण्याचे सीन आहे, पण त्या डोळ्यात जो इनोसेन्स असतो ना तो मला I think माझं परफॉर्मन्स बेटर करण्यामध्ये खूप हेल्प करतो. तर दोघांबरोबर खूप चांगली गट्टी जमली आणि बाकी टीम तर आहेच. सगळे आम्ही ओव्हरऑल सगळेजण जे आहोत ते खूप चांगल्या पेजवर आहोत आणि जेव्हा राईट टीम एकत्र येते आणि राईट टाईमला येते तेव्हा I think ही गोष्ट खूप मोठी होते. तर आम्हाला सगळ्याला सगळ्यांना त्याचीच आता वाट बघतोय आम्ही की कधी आम्ही टेलिकास्टला जातो आणि लोकांचा काय रिस्पॉन्स येतोय.
नक्कीच प्रेक्षक सुद्धा वाट बघतात लवकरात लवकर एपिसोड प्रेक्षकांना पाहता यावे. आता जास्त काही विचारू शकत नाही कारण मालिकेचे प्रोमो फक्त out झालेले आहेत, एपिसोड अजून बाकी आहेत.
Yes,
सो आपण भेटतच राहू अ, या सेटवरती.
correct.
सो तुलाही खूप खूप शुभेच्छा आणि प्रोमो हिट होते तशी मालिकाही खूप हिट होती.
Thank you so much, thank you so much.